मी संजय पवार, सध्या वर्षानगर SSC बोर्डाच्या पाठीमागे राहतो. दिंडेनगर RK नगर शेजारी असलेल्या दिंडेनगरमध्ये माझा प्लॉट आहे. उजगावचे जंगम साहेब यांनी आज आम्हाला इथं पानाडी म्हणून पाणी दाखवलं होतं आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी जी पाण्याची पातळी सांगितली होती त्याप्रमाणे इथं पाणी आम्हाला भरपूर लागलेलं आहे. साधारण 2 इंची पाणी लागलेलं आहे. आम्ही समाधानी आहोत आणि त्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं किंवा दिलेला शब्द जो होता तो त्यांनी पाळलेला आहे आणि आम्ही पूर्ण समाधानी आहोत. आजच इथं बोर कंप्लीट झालेला आहे. आता
तर या ठिकाणी काय झालं होतं, हे यांचा प्लॉट आहे. हे बघा, ह्यो या ठिकाणी असा ह्यो त्यांचा प्लॉट आहे ह्यो. आणि ह्या इकडं इकडे इकडं हे इकडं हा असा असा प्लॉट आहे ह्यो.
या की तिथं जाऊया.
तर ह्या प्लॉटमध्ये यापूर्वी त्यांना काय करतो, गेल्या वर्षीच त्यांना ह्या ठिकाणी बांधकाम काढायचं होतं.
हॅलो.
ह्या ठिकाणी पाणी नाही आणि पाण्याची उपलब्धता करण्यासाठी त्यांनी काय केलं, पहिला एक बोर त्यांनी मारला होता तिथं.
असू दे की कुठलं पण आपल्याला काय पैसे कुणाला द्यायचे नाही. सळी नाही त्याच्या.
तांब्याची तार आणि नारळ या माध्यमातून ते पाणी बघितलं होतं इथं. त्या ठिकाणी आता 610 फूट, हे बघा तुम्हाला दाखवतो, इथं 610 फूट बोर मारलं इथं. या इथं ही बोर आहे इथं मारलेली, ही 610 फूट मारलेली आहे बोर. आणि 610 फूट मारल्यानंतर ह्यामध्ये अजिबात म्हणजे पाणीच लागलं नाही. मग ह्यांना काय झालं, आता बांधकाम तर कसं काढायचं, पाण्याची तरी गरज होती. आता फार मोठं 610 फुटाचे पैसे पण वाया गेले आणि ह्यांना थोडं टेन्शनमध्ये आलं होतं. यांना कुणीतरी माझा पत्ता दिला की जंगम स्वामी पानाडी चांगली आहेत आणि त्यांच्याकडं जरा चांगला जमिनीतला अभ्यास त्यांच्याकडे करून घ्या असं यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी प्लॉटवर बोलवलं, या ठिकाणी पाणी दाखवलं आणि आज त्या ठिकाणी तिथं बोर मारली आहे. आणि त्यांना मी म्हटलं होतं की 80 फुटाच्या दरम्यान एक पाण्याचं आहे, तर बरोबर म्हणजे बोरला पाणी बघण्याच्या अगोदर एकदा झालं. आणि सकाळ सकाळी मी ज्यावेळा बोर गाडी लावत होतो त्यावेळा पण म्हटलं की 80 फुटाला, त्याप्रमाणे ते 80 फुटाला आणि 80 फुटालाच 2 ते 2.25 इंची पाणी लागले. शिवाय ह्याच्या खाली कोलॅब जमीन एक आहे ढासळ केली, ती जमिनीचा कलर त्याची जात आम्ही जरा परीक्षण केलं हातात घेऊन, तर त्या ठिकाणी ढासळतेली जमीन आहे. त्यामुळं ह्यांना खाली मारायचं होतं बोर, पण ह्यांना म्हटलं काय मारून फायदा नाही, खाली कितीही गेला तर पुन्हा ढासळणार आहे.
फुकट वाया पैसे जातील तुमचे, तेव्हा काय खाली मारू नका. त्याप्रमाणे लाल जमीन गेल्यानंतर एक दोर खाली पारा मारल्यानंतर आम्ही बंद करायला लावलं आणि तसं पाणी खाली आणि वाढलं होतं पाणी, पण ते खालचं पाणी यांना मिळणार नाही, का तर खाली ते ढासळणार आहे. आणि वर जे लागले 2-2.25 इंची 80 फुटाला ते पाणी मात्र त्यांना मिळणार आहे. आणि 260 नंतर जे काही कोलॅप्स जमीन सापडल्या ते ढासळणार आहे. त्याच्यामध्ये एक 0.75 इंची वाढलेलं पाणी आहे, पण त्याचा काही उपयोग होणार नाही, का तर त्याच्यावरच गाळ पडणार आहे पाण्या तोंडावर, त्यामुळे त्याचा काही उपयोग होणार नाही. तरीसुद्धा ह्यांचा पंप म्हणजे घर बांधकामासाठी 24 तास चालणार आहे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळे त्यांना काय म्हटलं, खाली न मारता तुम्हाला हे पाणी पॉवरफुल अगदी मिळणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. आणि त्यांना आता त्यांचं काम ओके झालं. याबद्दल तुमचं आता काय मत आहे? म्हणजे हे जे काय सांगितलं मी
नाही, ते जंगम साहेबांनी दिलेली माहिती अगदी बरोबर आहे. 260 फुटाला लाल जांभा लागला, मात्र तो ढासळणारा लागला, त्यामुळं त्यांनी आम्हाला एक चांगला सल्ला दिला. दुसरे कोण जर बोरवेलवाले वगैरे असते तर विनाकारण आम्हाला खर्चात पाडलं असतं. त्यांनी योग्य सल्ला दिल्यामुळं आम्ही खाली एक 40 फूट गेलो आणि परत थांबलो. साधारण आता 240 फुटाच्या वरचं आम्हाला पाणी मिळणार आहे. पाणी थोडं खाली वाढलं होतं, तर त्याचा काही उपयोग होणार नव्हता, कारण ती जमीन ढासळणारी आहे. त्यांचा सल्ला तो आम्हाला पटला, आम्ही थांबलो, जेणेकरून त्यांच्या सल्ल्यामुळं आमचं भविष्यात होणारं नुकसान किंवा आत्ता होणारं नुकसान हे टळलं. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि ऋणी आहे.